हॅलो मित्रांनो, तर welcome to you my YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं सोनोपंत दांडेकर कॉलेज बघून घेऊया. गेटमधून आत येताना मित्रांनो, हे कॉलेजचं गेट नाही तर इथून आपली एक नवीन ओळख सुरू होते. बघा, आपण रोज सकाळी धावपळ करून येतो, सकाळी लवकर उठून कॉलेजला येतो, कसं तरी करून पोहोचतो, पण एकदा कॉलेजच्या आत आल्यावर ते सर्व काही आपण विसरून जातो आणि इथून एक आपली नवीन सुरुवात होते. हा आपला कॉलेजचा परिसर बघून एक खरंच म्हणजे मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. कधी कधी लेक्चरला उशिरा पोहोचायचो आणि बघतो तर काय सगळे मुलं लेक्चरला जायचे, पण आम्ही तरीसुद्धा लेट आलो तरी लेक्चर हा करतोच. काही मिनटे उशिरा का होईनात आम्ही लेक्चरला जाऊन बसतोच. कधी कधी रिसेसमध्ये या क्रिकेटच्या ग्राउंडजवळ बसतो, गप्पा गोष्टी करतो आणि या ग्राउंडकडे बघतच राहतो. इथे येऊन खूप छान गोष्टी करतो आणि थंडीच्या दिवसामध्ये मित्रांसोबत उन्हात राहून काही मिनटे किंवा काही तासभर गप्पा करतो. गप्पा करण्यात एक वेगळीच मजा आहे. पुन्हा इकडे तिकडे फिरतो आणि नंतर जातो, मूड फ्रेश झाल्यावर काहीतरी वाचून बघतो लायब्ररीजवळ वर्तमानपत्र, पण लगेच मन डिस्ट्रॅक्ट होऊन जातं आणि इकडे तिकडे बघायला आपण लागतो. अशाच पद्धतीने आपण इकडे तिकडे बघतो. हे कॉलेजची धावपळ नाही तर हे एक आठवण आहे. कोणी लेक्चरसाठी जात आहे तर कोणी हे दुसरं काही बघायला. कधी कधी वर्गात जाऊन बसतो. हे असे जोपर्यंत सर येत नाही तोपर्यंत काय काय करत बसतो आणि सरांचे येण्याची वाट बघतो. कधी कधी लेक्चर होत नाही म्हणून हळूच बाहेर निघून आणि या कॉलेजच्या इमारतीमधून डोकावून बघतो आणि हळूच इथून निघून जातो. हा कॉलेजचा परिसर बघून एक खरंच म्हणजे खूप वेगळी फील होतं आहे की म्हणजे आपलं कॉलेजचं कॅम्पस किती छान आहे. असं वेगवेगळ्या प्रकारची झाडे, फळ आणि फुले, एकदम मनाला शांती भेटते इथे खरं आल्यावर. आज हे सगळं रोजचं वाटत आहे, पण हेच जे कॉलेजचे क्षण आहेत ना मित्रांनो, ते क्षण एक दिवस आपल्या आठवणी नक्कीच बनतील. आणि मी विचार केला की हे शेवटचे वर्ष आहे म्हणून मी माझ्या मोबाईलमध्ये हे क्षण कॅप्चर करावेत.
इकडे तिकडे भरकतो, फिरतो आणि शेवटी येऊन लेक्चर ऑफ असले की येऊन इथं बसतो या तिवारी रंगमंचावर. इथे येऊन मित्रांशी गप्पा करतो आणि कॉलेजमध्ये मित्रांचा ग्रुप हा असतोच असतो आणि ते सांगतात की चला असे इकडे फिरू, तिकडे फिरू, इकडे गप्पा करू, तिकडे गप्पा करू. माझ्या ग्रुपमध्ये सुद्धा आहेत हे माझे खास मित्र. <laughs> त्यांचा चालण्याचा स्टाईल बघा, एक वेगळाच आहे. रोज येतो कॉलेजला, इथून इकडे तिकडे फिरतो, पण तरीही कंटाळा येत नाही, उलट मजा येते. कारण इथे फक्त आपण शिकतच नाही तर इथं आपण घडतो. कधी कधी मित्रांसोबत गप्पा करतो, इकडे तिकडे नुसतं फिरत असतो, पण कधी कंटाळा येत नाही. किती पण फिरलो कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तरी पण फिरायलाच वाटते. कोणी लेक्चरसाठी धावत आहे तर कोणी मित्रांसोबत हसत आहेत. एक फ्युचरबद्दल कोणी चालत जाताना विचारसुद्धा करत आहेत, कोणी लेक्चरबद्दल विचार करत आहेत. एक आयुष्याला दिशा देणारे हे काही आपल्या कॉलेजचे क्षण मी कॅप्चर करण्याचा एक प्रयत्न करत आहे. हा फक्त एक कॉलेजचा परिसर नाही मित्रांनो, इथे अनेक मुले स्वप्न घेऊन येतात. कॉलेज संपतं पण इथूनच तर आपला खरा प्रवास सुरू होतो ना. असं आहे हे आपल्या दांडेकर कॉलेज. आज हे सगळं रोजचं वाटतं आहे, पण म्हणजे हे क्षण एक दिवस आठवणी बनतील. आणि एक मी नक्कीच सांगेन की हे माझं चांगलं आणि साधं कॉलेज पण लय भारी. आणि काही आठवणी ह्या ना मित्रांनो जुन्या होत नसतात, जसं की ह्या आपल्या सोनोपंत दांडेकर कॉलेजच्या आठवणी. खरंच एक छोटासा प्रयत्न आहे आपल्या कॉलेजचे क्षण कॅप्चर करण्याचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना शेअर करा.